नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर मित्रांनो, ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ती म्हणजे महिला व बालविकास भरती याचे एक महिना उलटून गेल्यानंतरही अजूनही त्यांनी नॉर्मलायझेशन झाल्यानंतरचे आपल्याला किती मार्क भेटतील याबाबत त्यांनी कोणतीही नोटीस काढली नव्हती. परंतु आता काल दोन जून दोन हजार पंचवीस रोजी महिला व बालविकास भरती यांनी सर्व ज्या पदांसाठी त्यांनी पेपर घेतले होते त्या सर्वच पदांचे आफ्टर नॉर्मलायझेशन कोणाचे किती मार्क झाले आहेत हे सर्व पी डी एफ त्यांनी प्रसिद्ध केलेले आहेत. तर ही पी डी एफ पाहण्यासाठी तुम्हाला कुठे जावं लागेल? तर विद्यार्थी मित्रांनो, हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, स्पर्धा परीक्षा अपडेट विथ शुभम, आणि मी अधिकारी असा लोगो आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या टेलिग्राम चॅनलची लिंक आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देत आहे. इथे आल्यानंतर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. का तर स्पर्धा परीक्षा उपयुक्त असणारे सर्व मटेरियल तसेच नवीन भरतीबाबत सर्व माहिती तुम्हाला या एकाच टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे. त्याच्यामुळे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, येथे आल्यानंतर काल मी महिला व बालविकास भरती आफ्टर नॉर्मलायझेशन मार्क्स हा आपला स्कोअर चेक करा अशी एक पी डी एफ पाठवलेली होती. तर ही पी डी एफ जी आहे ती पी ओ पदासाठी आहे. त्यानंतर आज सकाळी इतरही ज्या पदं होते त्या सर्वच पदांची मी पी डी एफ तुम्हाला उपलब्ध करून दिली आहे. या-, यामध्ये senior caretaker, junior caretaker, junior केअरटेकरचे दोन पी डी एफ आहेत. त्याच्यानंतर कुक, त्याच्यानंतर हाय ग्रेड स्टेनोग्राफर, त्याचप्रमाणे lower grade stenographer, protection officer group B, त्याच्यानंतर P O J C, senior clerk या सर्वांचेच पी डी एफ प्रसिद्ध केलेले आहेत. तर तुम्ही ज्या पोस्टसाठी अप्लाय केलेला आहे त्या पी डी एफ ओपन करून घ्या. त्यानंतर पी डी एफ ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं ॲप्लिकेशन सिक्वेन्स नंबर, तुमचा रोल नंबर, ॲप्लिकेंट नेम, त्याच्यानंतर तुमचे रॉ मार्क्स किती होते आणि आफ्टर नॉर्मलायझेशन तुमचे किती मार्क वाढले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, जर आपण बघितलं तर जी ही पहिली विद्यार्थी आहे तर याचं एकशे ब्याऐंशी मार्क होते आणि आफ्टर नॉर्मलायझेशन तिचं एक मार्क कमी झालेला आहे. तर जर आपण दुसरं पी ओमध्ये बघितलं तर बऱ्याच विद्यार्थ्यांचे एकशे सत्तर, एकशे ऐंशीवरून दहा ते बारा मार्क वाढलेले आहेत, तर काहींचे पाच ते सहा मार्क फक्त वाढलेले आहेत. तर मित्रांनो, सर्वच पदांसाठी नॉर्मलायझेशन झालेलं आहे का? तर नाही. ज्या पदांचे पेपर हे मल्टिपल शिफ्टमध्ये आयोजित केले होते त्याच, अ, पदांचे नॉर्मलायझेशन झाले आहे. जर आपण ही पी डी एफ बघितली तर याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं नॉर्मलायझेशन झालेलं नाही आहे. त्या विद्यार्थ्याला त्याचा रॉ मार्क्स किती होता हे त्याचे फायनल मार्क असणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, बघू शकता की हा कट ऑफ किती कमी लागलेला आहे. मित्रांनो, तुम्ही कोणत्या पदासाठी अप्लाय केलं होतं त्या पदाचं तुम्ही नाव, त्याच्यानंतर तुम्हाला किती मार्क मिळालेले आहेत, त्याचप्रमाणे तुम्ही कोणत्या कास्टमधून हा फॉर्म भरला होता हे सर्व माहिती तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. त्याचप्रमाणे आपण कास्ट वाईज कट ऑफ, त्याचप्रमाणे पोस्ट वाईज कट ऑफ किती लागू शकतो याच्यावर तुम्हाला व्हिडिओ भेटेल. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.